नमस्कार, आज मी तुम्हाला एवढी साधी, सोपी आणि एवढी चविष्ट रेसिपी सांगणार आहे, ती पण एवढ्या लवकर होणारी, न साबुदाणे भिजवणारे आपण किंवा काहीच नाही, ते पण दहा मिनिटात आपण हे सगळं तयार करू शकतो. पण चवीला एकदम अजिबात काहीच कॉम्प्रोमाइज नाही, खूप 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 छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. उपवासाला तर चालतेच, पण जरी तुमचा उपवास नसला तरी देखील तुम्ही ही रेसिपी ट्राय करू शकता, कारण ही लागतेच एवढी टेस्टी. तुम्ही नक्की ट्राय करा. एक वाटी shabudana घेतलाय मी इथं. इथं मी दोन मीडियम साईज बटाटे आणि मिरच्या घेतल्यात. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरची टाकू शकता. या इथं मी एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. एक चमचा जिरा. इथं मी एक कढई ठेवून घेतलेली आहे. ती कढई चांगली गरम करून झाल्यावर त्याच्यामध्ये एक वाटीभर साबुदाणे टाकून घ्यायचेत आणि गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आहे. आणि आपल्याला तीन ते चार मिनिटांपर्यंत साबुदाणे चांगले भाजून घ्यायचेत. या इथं आता आपले साबुदाणे छान भाजून झालेले आहेत. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्याच्यानंतर आपण एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले होते, ते आता आपण इथं भाजून घेणार आहे. शेंगदाणे छान असे खरपूस भाजायचेत. या इथे आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. आता आपण ते एका डिशमध्ये बाजूला काढून घेऊयात. शेंगदाणे भाजून झाल्यावर आपण घेतलेला एक चमचा जिरा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. मी तो जिरा याच कढईत गॅस बंद करून भाजून घेतलेला आहे. या इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये जे साबुदाणे आपण भाजून घेतलेले होते ते टाकून घेतलेले आहेत. आता त्याची आपल्याला एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. ती एकदम अशा प्रकारे करून घ्यायची आहे, बारीक करायची एकदम. त्याच्यानंतर आपल्याला आपण भाजलेले शेंगदाणे ते देखील बारीक करून घ्यायचेत. शेंगदाणे देखील भरपूर बारीक करून घ्यायचेत अशा प्रकारे. त्याच्यानंतर जो जिरा आपण भाजून घेतला होता तो देखील ग्लासच्या साहाय्याने असा बारीक करून घ्यायचा आहे. पूर्ण बारीक नाही करायचा, फक्त वरच्यावर असा बारीक करून घ्यायचा. त्याच्यानंतर या इथे एका परातीमध्ये आपण जे साबुदाण्याचं पीठ करून घेतलं होतं ते या परातीमध्ये टाकून घेतलं आहे. त्याच्यानंतर शेंगदाण्याची जी आपण पावडर तयार केली होती ती देखील टाकून घेतली मी इथं. इथं मी बारीक चिरलेल्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत. तुम्ही चवीनुसार देखील टाकू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये जी आपण जिऱ्याची पूड केली होती ती टाकून घेतलेली आहे.
त्याच्यानंतर या इथे मी मीठ टाकून घेते. तुम्ही अर्धा चमचा किंवा तुमच्या चवीनुसार देखील मीठ टाकू शकता. त्याच्यानंतर मी इथं मीडियम साईजचे जे दोन बटाटे आपण घेतले होते त्याचे साल काढून ते याच्यामध्ये खिसून घेणार आहे. दोन बटाटे टाकायचे आहेत. आता इथं ना आपल्याला थोडं थोडं पाणी, पाणी जास्त नाही टाकायचं, पण थोडं थोडं पाण्याचा हात लावून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, चांगलं एक जीव करून घ्यायचं आहे. सगळं पीठ हळूहळू मळून घ्यायचं आहे, जास्त पाणी पण नाही टाकायचं, जास्त असं घट्ट किंवा जास्त पातळ असं नाही करायचं आपल्याला, मीडियम ठेवायचं आहे पीठ असं आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने आपल्याला नीटनेटकं एकदम छान मळून पीठ घ्यायचं आहे ह्याचं. आणि हो, आता आपण हे पीठ मळून घेतोय. आपण जेव्हा हे पीठ मळतो तेव्हा आपण एकदम छान मळून घेतो, जास्त वेळ देतो ह्याला, ह्या पिठाला मळायला. तर मग हे पीठ मळून झाल्यावर अजिबात न ठेवता आपण लगेचच आपले धपाटे करायला घेणार आहे.
पीठ छान मळून झाल्यावर थोडंसं तेल टाकून परत थोडंसं मळून घ्यायचं आपल्याला. इथे मी एक तवा ठेवून घेतला आहे. त्याच्यानंतर एक सुती कपडा घेतलेला आहे, त्याच्यावर आपण आपले धपाटे करणार आहे. त्याच्यासाठी मी इथे एक पिठाचा गोळा घेतलेला आहे. पिठाचा गोळा असा गोल करून घ्यायचा आहे. जर पाणी लागत असेल तर हाताला पाणी लावून तुम्ही पाण्याच्या साहाय्याने देखील करू शकता. थोडं थोडं पाणी लावलं तरी देखील चालतं. हाताला पाणी लावून मग त्याचा गोळा करून आपल्याला या कपड्यावर हे धपाटे करून घ्यायचेत. पिठाचा गोळा असा चांगला गोल करायचा. त्याच्यानंतर हा या सुती कपड्यावर ठेवून हाताच्या साहाय्याने आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे. तुम्हाला पाण्याची गरज असेल तर तुम्ही हाताला पाणी लावून देखील करू शकता. हां, पण लक्षात ठेवायचं आहे की कपडा घेताना नेहमी सुती कपडा घ्यायचा. तुम्हाला जेवढं मोठं किंवा लहान लागत असेल त्या त्याच्यानुसार तुम्ही करू शकता. मी इथं मीडियम साईजचेच करणार आहे. याच्यानंतर आता आपण जो तवा गरम केला आहे त्याच्यावर हे टाकून घेणार आहे. तवा चांगला गरम झालेला पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या बोटाच्या साहाय्याने असं करून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर आता आपण हे तव्यावर टाक. इथं ना मी एक तवा गरम करून घेतलेला होता आणि त्याला थोडं तेल लावून घेतलेलं होतं. आता त्याच्यावर मी हे धपाटे टाकणार आहे. चांगली एक बाजू आधी खरपूस भाजू द्यायची, त्याच्यानंतरच पलटी करायचे. जर तुम्हाला वरून तेल टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी देखील काही हरकत नाही, कारण आपण आधीच तव्याला तेल लावून घेतलेलं होतं. त्याच्यानंतर या इथे मी दुसरं करायला घेतलं आहे. थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं, जर गरज वाटली अशा प्रकारे तुम्ही पाणी घेऊ शकता आणि हाताने असं करून घ्यायचं आहे. साईज मीडियमच ठेवा, म्हणजे जास्त तुटणार नाही. आणि तुटलं तरी तुम्ही थोडं थोडं पीठ वरनं लावू शकता आणि ॲडजस्ट करू शकता. अशाच प्रकारे आपल्याला सगळे करून घ्यायचेत. पण भाजताना एकदम असं खरपूस भाजून घ्यायचं, जास्त पण असं काळं नाही करायचं, पण छान भाजून घ्यायचं, लालसर असं भाजून घ्यायचं. हे असं करून घ्यायचं आपल्याला ह्याच्यावर. तुटत असेल ना तर तुम्ही थोडं थोडं पीठ लावून ॲडजस्ट करू शकता किंवा पाणी देखील लावू शकता. त्याच्यानंतर ना आपण एक ते दोन मिनिटांनी लो फ्लेमवर ठेवलं होतं ना, ते आता पलटी करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल जर नसेल निघत तर थोडंसं तेल टाकायचं साईडने कडकडनी आणि मग असं हळूवारपणे पलटी करून घ्यायचं आहे. लाल असं खरपूस भाजून घ्यायचं, खूप छान लागतं खायला. असं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं दोन्ही बाजूंनी. गॅसची फ्लेम लो करून ठेवायची. असं लाल छान मस्त भाजून घ्यायचं, म्हणजे खायला देखील छान लागतं. झटपट आणि एवढी सोपी रेसिपी आहे ना की म्हणजे काही टेन्शन नाही, काही भिजवायचं नाही, काय नाही. नक्की ट्राय करा, नक्की ट्राय करा रेसिपी. जेवढी बनवायला सोपी आहे तेवढीच खायला खूप छान लागते आणि खूप झटपट होते. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एवढी साधी सोपी रेसिपी आहे पण एवढी छान लागते ना खायला. तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.